हाय गाईज, मी आज हा ना अजून एकदा कुकिंग करणार आहे. मागच्या वेळेस मी सँडविच बनवलं होतं आणि ह्या वेळेस रँडमली मी जेवण बनवणार आहे, कारण आणि मी बनवणार आहे अंडा भुर्जी. भुर्जीच बोलता, चटणी पण बोलता काय काही लोक, मी भुर्जी बोलणार. आणि मी कटिंग पहिलंच केलं मग, कारण की मला नंतर डोक्यात आलं की व्हिडिओ पण शूट करून घेतो, म्हणजे व्हिडिओ पण बनवून जाईल ना. मग मी लसूण आणि कोथिंबीर आताची सोडलं आहे आणि कांदा पण सोलले. कांदा मी मुद्दाम ह्याच्यात सोलले, मला कांदा हात लावायला पण नाही आवडत, त्याच्यामुळं लसूणला पण मी टेचलं आहे, कापायला मला हात दम नाही आहे तेवढं. लसूणचं स्मेल आले आणि मला उलटेसारखं होतं. आणि सगळं रेडीमेड मी करून ठेवलेलं आहे. तर चला आता सुरू करू. तर पहिलं हे सगळं असं झालेलं आहे. आता आपण आहे ना ह्याच्यात तेल टाकू. आता हे सुकलेलं आहे आणि आता ह्याच्यात टाकू आपण तेल. लहान मुलगा बघत असेल तर बनवू नका, मी बनवलं आहे हेल्प करायसाठी. मी मोठा आहे, हाईट जरा कमी आहे, मोठा आहे मी, त्याच्यामुळे मी केलं. लहान मुलगा बघत असेल तर बिलकुल नाही करू. थांबा थांबा, ओके ओके ओके. एक चम्मच, आता दुसरा चम्मच पडणार, दुसरा चम्मच, दोन चम्मच फक्त, अजून चम्मच, थांब जरा, झालं टाकून, आता मिक्स करा जरा. आता लसूण, चक नाही चक्कू ना चम्मच, जा ना, अरे जा, झालं झालं. आता ह्याला हलव. अरे बाबा हातातच नाही येते. कांदा कुठं ना, मस्त. आता लाल होईपर्यंत ह्याला जरा हलवायचं. लाल झाल्यावर तेव्हा आपल्याला मसाला टाकायचा. The chef.
मी विचार करतोय माझा टिफिन मीच बनवतोय. जेव्हा मम्मी मारली बिरली गॅस बारीक पहिला हलत त्याच्यात लाल मिरच्या आणि धना पावडर याला टाक. तर झालं. आता याला परफेक्ट मिक्स करू. त्याच्यात जरा चवीपुरतं मीठ टाकू. चांगलं बनले, फर्स्ट टाइम बनवायचं, सेकंड टाइम. सँडविच पण एवढं हार्ड नव्हतं त्याच्यामुळे. आता जोपर्यंत हे होतंय तोपर्यंत हे सगळं जे पसारा आहे ह्याला आपल्या आपल्या जागेवर ठेवू. पहिले तर मसाल्याला बंद करून त्याच्या जागेवर ठेवू. मीठ बंद करतो. बरोबर जे वस्तू लागते तेच ठेवणार. ह्याला धुवायला टाकतो. झालं. इथं घाण पसारा मी साफ करणार. आणि आता हे आपल्याला लागतंय, नंतर लागतंय, आता नाही. त्याच्यापर्यंत नीट घाल. माझ्या हिशोबाने झालेलं वाटतं. आणि आता अंड्यांचं काम आहे. पहिलं आता मी या अंड्याला पहिलं फोडून घेतो आणि मग याच्यात टाकतो. प्लीज प्लीज झालं झालं झालं. ह्याला ह्याला ह्याच्यात फेकू. हे अंड्याचं काम हार्ड आहे जरा, नीट जपून करा. असं होतं. काय नाही काय नाही, झालं झालं. अच्छा आता बाकी शेवटीची दोन, हे जरा लवकर फुटू शकतं. मजा येते मला. झालं. हे शेवटीचं अंड आहे, निघालं सक्सेसफुली. माझे अंडे निघाले. आता झालं. हां, आता माझे अंडे बरोबर फुटून झाले. आता मी माझे हात धुवून घेतो आणि हे फेकून येतो. चला आता काहीच त्याला सांभाळून ह्याच्यात टाकू, नाही तर सगळे मेहनत जाईल. गेला हा लवकर लवकर करायला लागेल काम.
ह्याला बंद करून घेतो. ह्याला जरा वाढवतो. ई, वाजलं. जरा वाजलं तरी वाजलं. आता कळतं किती हार्ड असतो काम. तिघांपुरतं पुरेल ना? माझ्या हिशोबाने पुरू शकतो. हा, पुरेल पुरेल. गरम आहे तो. थांब, चुप कर. याला बारीक करतो थोडं. आणि जर तुम्हाला लक्षात आहे, स्टार्टिंगमध्ये आपण जी कोथिंबीर वाजवली होती, आता त्याला ह्याच्यात टाकून देऊ. पड पड पड, लवकर लवकर लवकर. मी याला जरा असं करून देतो, छोटे छोटे तुकडे. हे बनलंय, तयार झालं सगळं. आणि आता माझे पप्पा पण आले, मेन टायमावर घरी आले. थांबा, तुम्हाला दाखवतो जेवण कसं बनलंय. हे बघा, वा. तर आपलं अंडीची भुर्जी तर बनली आहे. आणि आ, हे तुम्हाला व्हिडिओ कसं वाटलं मला सांगा. ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय. चांगलं झालं, मीठ कमी झालं.